त्र्यंबकेश्वरमध्ये तिसऱ्या श्रावणी सोमवारचे कसे असेल नियोजन? दर्शन वेळ, वाहतूक व्यवस्था, पोलीस बंदोबस्त जाणून घ्या सर्व काही. तिसऱ्या श्रावणी सोमवारनिमित्त वाहतूक मार्गात बदल करण्यात आले असल्याचे पोलीस प्रशासनाकडून जाहीर करण्यात आले आहे. दिनांक 19/8/2024 रोजी तिसरा श्रावणी सोमवार असल्याने श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक येथे महाराष्ट्र राज्यातून व इतर राज्यातून भाविक मोठ्या प्रमाणात दर्शनार्थ तसेच ब्रह्मगिरी प्रदक्षिणेसाठी येत असतात. त्यामुळे त्र्यंबकेश्वर येथे मोठ्या प्रमाणात वाहनांची गर्दी होत असते. भाविकांची गैरसोय व वाहतुकीची कोंडी निर्माण होऊ नये याकरिता दिनांक 18/8/2024 रोजी सकाळी 8 वाजेपासून ते दिनांक 19/8/2024 रोजीचे रात्री 10 वाजेपर्यंत त्र्यंबकेश्वर शहरात येणारी वाहने खंबाळे, पहिणे, आंबोली, तळवाडे येथे अडवण्यात येणार आहेत. ज्या वाहनांना नाशिक येथून जव्हार मार्गे पालघरकडे जायचे असेल त्यांनी सातपूर गोवर्धन मार्गे गिरणारे, वाघेरा फाटा, आंबोली, टी पॉईंट मार्गे जव्हार पालघर या रस्त्याचा वापर करावा. तसेच घोटी वाडीवरे मार्गे जव्हार पालघर जाणारी वाहन चालकांनी वैतरणा मार्गे जव्हार पालघर या रस्त्याचा वापर करावा, अशी सूचना नाशिक ग्रामीण पोलीस प्रशासनाकडून करण्यात आली आहे. वरील निर्बंध हे पोलीस सेवेकरिता असलेली वाहने, अग्निशमन दलाची वाहने, रुग्णवाहिका, अत्यावश्यक व आपत्कालीन सेवेची वाहने यांना लागू राहणार नसल्याचे पोलीस प्रशासनाकडून सांगण्यात आले. तसेच तिसऱ्या श्रावण सोमवार निमित्ताने त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्ट यांच्याकडून देणगी दर्शन बंद राहील. त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टने तिसऱ्या श्रावण सोमवार निमित्ताने पहाटे 3 वाजेपासून दर्शन सुरू राहणार असल्याचे सांगितले. त्र्यंबकेश्वरकडे येणाऱ्या खाजगी वाहनांची पार्किंग खंबाळे येथे करण्यात आलेली आहे. तरी जास्तीत जास्त भाविकांनी खंबाळे येथून पुरवण्यात आलेल्या ST सेवेचा लाभ घेण्याचे आवाहनही प्रशासनाकडून करण्यात आले आहे. दरम्यान तिसऱ्या श्रावणी सोमवारनिमित्त नाशिक ग्रामीण पोलीस दलाकडून मोठ्या प्रमाणात बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये अपर पोलीस अधीक्षक 1, पोलीस उपअधीक्षक 3, पोलीस निरीक्षक 18, सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक 40, पुरुष पोलीस अंमलदार 390, महिला पोलीस अंमलदार 130, होमगार्ड 430 असा तगडा पोलीस बंदोबस्त राहणार आहे.